नमस्कार, आज आपण unhali valvan विशेष रेसिपी पाहत आहोत, ती म्हणजेच मिक्स डाळीचे सांडगे. हे सांडगे बनवण्यासाठी डाळ किती प्रमाणात वापरायची, कोणती डाळ वापरायची आणि ही डाळ पाण्यामध्ये किती तास भिजवायची, कोणते मसाले वापरायचे, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहिलेली आहे. तसेच हे सांडगे 1 ते 2 वर्षासाठी स्टोअर कसे करायचे ते देखील मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मिक्स डाळीचे सांडगे बनवण्यासाठी पाव किलो मठाची डाळ घेतलेली आहे. मठाची डाळीलाच मटकीची डाळ देखील म्हटले जाते. तर ही डाळ तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये इझिली मिळून जाईल. तर कपाने मोजून घेतली तर 1.5 कप ही मठाची डाळ घेतलेली आहे. आता आपण ह्याच कपाने बाकी पण डाळी मोजून घेणार आहोत. तर त्याच कपाने आपण 0.75 कप हरभरा डाळ घेतलेली आहे. डाळी स्वच्छ निसून घ्यायच्या आहेत. आता ही पण आपण पातेल्यामध्ये घालून घेऊया. त्याच कपाने आता 0.75 कप आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ घरचीच आहे, अनपॉलिश वापरलेली आहे. तर ही डाळ पण आपण पातेल्यामध्ये घालून घेऊया. आणि 4 चमचे आहे उडदाची डाळ. बाकीच्या डाळीच्या तुलनेत उडदाची डाळ कमीच वापरली जाते सांडगे बनवण्यासाठी. आमच्याकडे मठाची डाळ जास्त वापरली जाते सांडगे बनवण्यासाठी, त्याने आपले सांडगे छान असे चवदार बनून तयार होतात. तर आता आपण ह्या सर्व डाळी एकदा मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी मी डाळीचं अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तर आता डाळीमध्ये पाणी घालून ह्या डाळी आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. हाताने याला चांगलं चोळून धुवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला सांडगे पिठाचे बनवायचे असतील तर काय करायचं, डाळी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायच्या. डाळी उन्हामध्ये 2 दिवस छान अशा सुकून नंतर त्या गिरणीमधून दळून आणायच्या. तर आता आपण डाळी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. परत यामध्ये पाणी घालून घेऊया. डाळीच्या वरती 1 इंच किंवा 2 इंच पाणी राहील इतपत पाणी यामध्ये घालायचं आहे. आणि यावरती आता झाकण ठेवून हे 5 ते 6 तासासाठी किंवा रात्रभरासाठी आपल्याला ह्या डाळी भिजून घ्यायच्या आहेत. तर 5 ते 6 तास झालेले आहे, झाकण काढून घेऊया. डाळी आपल्या छान अशा भिजलेल्या आहे, अगदी फुगून वरती आलेल्या आहेत. या पद्धतीची डाळ आपल्याला छान अशी सांडग्यासाठी भिजून घ्यायची आहे. आता आपण ह्या डाळीमधलं पाणी काढून घेणार आहोत आणि परत एकदा ह्या डाळी एका पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता एक पातेलं आणि त्यावरती चाळणी ठेवून घ्यायची आणि आपण जी डाळ धुवून घेतलेली आहे ती डाळ यावरती घालून घ्यायची आहे. सर्व यामधलं आपल्याला पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. एक 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला ह्या डाळी अशाच निथळत ठेवायच्या आहेत. 15 ते 20 मिनिटानंतर डाळीमधलं सर्व पाणी निघालेलं आहे. तुम्हाला दाखवते, तुम्ही पाहू शकता एवढं पाणी या डाळीमधलं निघालेलं आहे.
आता आपल्याला ह्या डाळी बारीक करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वेळेस बसेल तेवढीच डाळ घालून घ्यायची आहे आणि पाण्याचा एकही थेंब न टाकता ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. आणि ही डाळ बारीक करताना अगदीच बारीक करायची नाहीये, अगदी स्मूथ, थोडंसं याला रवा टेक्स्चर राहील इतपत हे बारीक करून घ्यायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि जे काही आपण डाळी बारीक केलेली आहे ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. तर मी थोडीशी डाळ शेवटी शिल्लक ठेवलेली आहे, ती पण आता आपण भांड्यामध्ये घालून घेऊया. आणि आता आपण यामध्ये बाकी जिन्नस घालणार आहोत. तर 25 ते 30 घेतलेले आहेत लसूण पाकळ्या, स्वच्छ निसून घ्यायच्या आणि त्या आता आपण यामध्ये घालून घेऊया. 2 चमचे घेतलेले आहेत जिरे, ते पण यामध्ये घालून घेऊया. आणि हे पण आता मिक्सरला आपल्याला परत एकदा फिरून घ्यायचं आहे. लसूण आणि जिरे डाळीमध्ये घातले की ते व्यवस्थित असे बारीक होतात, त्यामुळे आपल्याला शेवटी थोडीशी डाळ ठेवायची आहे आणि त्यामध्ये जिरे आणि लसूण बारीक करून घ्यायचा. यामध्ये मी 2 चमचे टाकत आहे लाल मिरची पावडर. आमच्या इथे सांडगे तिखट खायला आवडतात, त्यामुळे मी 2 चमचे वापरलेली आहे. 1 चमचा चवीनुसार मीठ, खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा हळद टाकायची, थोडासा हिंग टाकायचा आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी मी हे अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, लाल तिखट आणि मीठ वापरायचं. आणि आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला सांडगे बनवायचे असतील आणि घरामध्ये कोथिंबीर शिल्लक नसेल तर 2 दिवस लेट बनवा हे सांडगे, पण यामध्ये कोथिंबीर नक्की टाका. कोथिंबीरीने या सांडग्याची चव खूप छान लागते. तर आपलं सांडगे बनवण्यासाठीचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता आपण सांडगे बनवायला घेऊया. तर हे सांडगे मी ताटामध्ये बनवून घेत आहे. तुम्ही हवे तर सुती कपडा किंवा प्लॅस्टिकचा पण यूज करू शकतात. पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आणि बोटाच्या साहाय्याने याचे छोटे छोटे सांडगे बनवून घ्यायचे. तुम्हाला जर हे सांडगे हाताने बनवता येत नसेल तर काय करायचं, प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये हे पीठ भरायचं, तिला मागच्या साईडने व्यवस्थित पॅक बंद करायचं आणि पुढच्या साईडने छोटंसं छिद्र पाडून त्याने पण तुम्ही सांडगे बनवून घेऊ शकतात जर तुम्हाला हाताने येत नसेल तर. तर मी हे सर्व सांडगे हातानेच बनवून घेणार आहे. तर मी सर्व सांडगे तोडून घेतलेले आहेत आणि जेवढ्या डाळी वापरलेल्या होत्या तेवढ्यामध्ये आपले 4 ताटं सांडगे बनवून तयार झालेले आहेत. आणि हे सांडगे कडकडीत उन्हामध्ये 3 दिवस छान वाळून घ्यायचे आहेत. हे सांडगे मी 3 दिवस छान कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतलेले आहे.
आवाजावरून तुम्हाला तर कळलंच असेल हे सांडगे किती कुरकुरीत झालेले आहे. आणि तुम्हाला 1 ते 2 वर्षासाठी जर स्टोअर करायचे असेल तर याला वाळवून ठेवणं खूप गरजेचं आहे. हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे, 1 ते 2 वर्ष छान असे आरामात टिकतात. तर आजची रेसिपी आपण खूप सारे टिप्स सोबत पाहिलेली आहे. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडली तर एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.